मिथुन पतीचं मिशन मॅनेजमेंट. अरे वाह, तुम्ही मिथुन राशीच्या पतीच्या जीवनात उतरलात, बधाई हो. आता तुमचं आयुष्य एक फुल्ली लोडेड एंटरटेनमेंट पॅक आहे. कधी गप्पांचा तडका, कधी मूड स्विंगचा थरकाप, पण कंटाळा नाही नाही. चला, या मल्टी टॅलेंटेड हसण्या रडण्याच्या मालकाला कसं जपायचं ते समजून घेऊ. मिथुन पतीला जपण्याचा मॅजिकल टिप्स. त्याच्या मूडचा डीजे तुम्ही बना. मिथुन पतीचा मूड विद्युत चलित वाद्यासारखं असतं. आज रॉक, उद्या रोमॅन्टिक, परवा मला एकटं सोडा. यावर सोल्युशन, त्याला आज काय वाजवायचं आहे विचारा आणि ताबडतोब प्लेलिस्ट बदला. बोलण्याचं अमर्याद स्वातंत्र्य द्या. तो 24 तास स्पीच चॅनल चालू ठेवेल. कधी शेअर मार्केट, कधी महाभारत, कधी हा स्नॅक्स का खराब आहे. सोल्युशन, हा हा खरंच म्हणत कान डोक्यावर ठेवा, पण मनात त्याच्या मल्टीटास्किंगला साथ द्या. एकाच वेळी तो TV बघतो, फोनवर बोलतो आणि तुम्हाला काय हवं हे देखील विचारतो. तीनही कामं अर्धवट. सोल्युशन, त्याला सुपरमॅन म्हणून वागवा, पण होमवर्क देताना त्याला एका वेळी एकच टास्क द्या. त्याच्या सोशल बटरफ्लाय स्वभावाला हसत जगा. मिथुनपती सगळ्यांशी मैत्री करतो, पोस्टमनपासून तर अगदी पंडितजीपर्यंत. सोल्युशन, डार्लिंग, आज कोणाला भेटायचं आहे? मी तयार आहे म्हणून त्याच्या सोशल लाईफची CEO बना. त्याच्या नवनवीन आयडियांना हरकत नका घेऊ. आज गिटार, उद्या गार्डनिंग, परवा मी शाकाहारी होतोय आणि लगेच 3 दिवसानंतर चल बर्गर खायला. सोल्युशन, हॅप्पी टू सपोर्ट, पण बजेटमध्ये. म्हणून प्रयोगाचा फंड ठेवा. सावधान, मिथुन पतीसोबत डोंट्स म्हणजे त्याच्या बोलण्याचं बंद बटन दाबू नका, नाहीतर त्याचा मूड ऑफ होईल. एकाच विषयावर 10 मिनिटापेक्षा जास्त गंभीर होऊ नका. मिथुन पतीसोबत लग्न म्हणजे life long stand up comedy show. त्याच्या बदलत्या मूडचा आनंद घ्या, त्याच्या बोलण्याचा तडका घ्या आणि जगाला सांगा, हा माझा मिथुन आहे, मस्त आहे. तर हसत राहा, गप्पा मारत राहा आणि मिथुन पतीला किंग समजत राहा.